आता तुमच्या गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे, तुमचं पोटाचा घेर खूप जास्त आहे, साईडचा फॅट तर खूपच जास्त आहे आणि जास्त गुडघ्यांमुळे वाकता येत नाही, उठता येत नाही, बसता येत नाही, बसल्या बसल्या काहीतरी करायचंय मला, पण माझं वेट मला कमी करायचं आहे. तर आज बसल्या बसल्यास मी तुम्हाला छान एक्सरसाइज दाखवणार आहे. तुमचा साईडचा फॅट, पोटाचा फॅट अगदी कमी होणार आहे या एक्सरसाइजने. तर तुम्ही आज जास्त वय आहे तुमचं, तुमच्यासाठी ह्या योगासन एकदम परफेक्ट आहेत. तुम्ही करायचे, डेली करायचे. सकाळी खाली पोटाने केले तरी बेस्ट आहे. जेवण झाल्यावर दोन तासांनी करू शकता, जेवणाच्या अगोदर एक दीड तासांनी तुम्ही हे योगासन करू शकता, आरामात करू शकता. जास्त जो वेट असेल तुमचं तर तुम्ही खाण्यावरतीही तितकंच कंट्रोल ठेवायचं आहे. तुमच्या जस्ट चपाती भाताचं इंटेक कमी करून सॅलड आणि भाजीचं इंटेक, डाळीचं प्रमाण जास्त घ्यायचं, आपल्या आहारामध्ये पाण्याचं इंटेक जास्त घ्यायचं, म्हणजेच तुम्हाला चांगला रिझल्ट भेटतो. तर आता करायचं काय, सर्वप्रथम साईडचा फॅट कमी करण्यासाठी आपल्याला या पोझिशनमध्ये यायचं. जस्ट या पोझिशनमध्ये आल्याच्या नंतर इथे या पोझिशनला आता हात नाही पोचत, तर जितका पोचेल तितकं. आता इथे असं नाही करायचं, ठीक आहे. जस्ट या पोझिशनला गेलो ना आपण, वन, आणि इथे खाली एल्बोजला टच करून या पोझिशनला one two three four five six seven eight nine ten, release. इतका छान प्रेशर येते ना साईडच्या फॅटवरती. आता इथे तुम्ही या पोझिशनमध्ये होल्ड देखील करू शकता. One two three four five six seven eight nine ten. आता जेव्हा होल्ड करतो ना आपण, तेव्हा आपल्याला करायचं काय असतं, जस्ट इथे मोठा श्वास भरायचा असतो आणि इथे जो हात आहे ना आपला, हा वरती गेलाय, त्या हाताला समोर खेचत राहायचं, खेचत राहायचं, मानेला खाली टाकायचं नाही. मान पण अशी स्ट्रेट मध्ये असेल, हा खालचा हात पण घट्ट करून ठेवायचा आणि या बॉडी ह्या हाताने आपल्या बॉडीला खेचत राहायचं वरती आणि नंतर होल्ड करायचं. बरोबर जो इथे फॅट असतो ना त्याच्यावरतीच तुमचं पूर्ण बॉडी म्हणजे अशी खेचणार आहे तिथली. तुम्ही कराल तर तुम्हाला नक्कीच जाणीव होणार. दुसऱ्या पायाला सेम पोझिशन करायची. या पोझिशनला आलो, one two three four five six seven eight nine ten. आता सेम पोझिशन करायची. जस्ट या पोझिशनला पकडायचं आणि हात सरळ न्यायचा, जस्ट मानेला खाली टाकायचं नाही, जस्ट सरळ सरळ बॉडीला खेचत राहायचंय. One two three four five six seven eight nine ten, release. आता आपण काय केलं होतं, या पोझिशनला गेलो होतो. ठीक आहे, एल्बोजला इथे टच करून या पोझिशनमध्ये वापस आपल्याला असं होल्ड करायचं. One two three four five six seven eight nine ten. Just opposite पण सेम पोझिशन करायची. One two three four five six seven eight nine ten. Release. म्हणजे आपण बरोबर दोन्ही साईडला देखील आपलं छान असं होल्ड होणार, बॉडी खेचणार आणि तिथला फॅट विरघळण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत होणार. आता इथे करायचं काय आपल्याला, मांड्यांचा फॅट, मांड्या एकमेकांना घासतायत ना आपल्या, तर एकदम सोपं असं नाही बघा. इथे ओपन आहे मांडी, तुम्ही बघत असाल, हाताला मागे असं पाठ कंबरनी सरळ ठेवायचे, हात सब एकदम स्ट्रेट मध्ये just. One two two three three four four five five six six seven seven eight eight nine nine ten and release. जितके पण आसन दाखवते ना, एक राऊंड साठ साठचा घ्यायचा, दोन राऊंड घ्या, परफेक्ट होणार आहे तुम्हाला. बाकी एक्स्ट्रा जास्त राऊंडही घ्यायचं काम नाही. एक राऊंड पन्नासचा घ्या, साठचा घ्या, सोपे सोपे आहेत ना त्याच्यामुळे. मग एवढं छान पण बॉडी खेचते ना एवढ्या आसननी. इथे जर मांड्या घासतायत ना, तर ही जे आता सेकंड व्हेरिएशन दाखवलं ना, अगदी परफेक्ट आहे. जर तुमच्या मांड्या खूप मोठ्या आहेत आणि तुमच्या मांड्या एकमेकांना घासतात ना, तुम्ही ही ट्राय करून बघा फक्त. आता नेक्स्ट काय करायचं, या पोझिशनला, ठीक आहे, या पोझिशनला आली, हात पायाला असं बाजूला केलं. आता इथे ना आपल्या पोटावरती प्रेशर आणण्यासाठी one two three four five six seven eight nine ten and release. आता ह्याच पोझिशन मधून करायचं काय आपल्याला, जस्ट तुम्हाला जास्त उथल पुथल होत नाही ना, मग तुम्ही हे पोझिशन करायची. One two three four five six seven eight nine ten release. इतका प्रेशर येतोय ना तुमच्या पायांवरती, आणि ते सहन पण करायचं आपल्याला. असं नाही की अरे बापरे होतच नाही, मांडीच उचलत नाही, कशी उचलायची, तर तुम्हाला उचलायची. जस तुम्ही जेवढी मेहनत घेणार तेवढाच तुमचा फॅट कमी होणार, असं नाही की ऑटोमॅटिकच होणार. आता इथे काय करायचं, या पोझिशनमध्ये इथे मोठी ब्रीदिंग करायची, श्वास भरायचा आणि जितकं वाकता येईल ना तितकं वाकायचं खाली, श्वास सोडत सोडत वाकायचं, पोटाला आतमध्ये खेचत न्यायचं. ठीक आहे, पोटाला बाहेर सोडायचं नाही याच्यामध्ये.
जस्ट वन टू, याच्याने ना हा पूर्ण फॅट कमी होतो. जस्ट आपला हा कमरेचा पोटाचा फॅट ना कमी होतो. Five six seven eight nine ten. हळूहळू पोटाचा घेर मोठा असेल नाही का, तर तो हळूहळू कमी होत जाणार, मग तशी तशी तुमची बॉडी खाली वाकत जाणार. आज पोटाचा घेर मोठा आहे तर तुमची बॉडी इतकी वाकणारच नाहीये, जस्ट तुमचं नाक पायापर्यंत पोहोचणारच नाहीये. पण जेव्हा तुमचं कमी कमी होत गेलं सोपे सोपे आसन करून पण, तेव्हा तुम्हाला ऑटोमॅटिक तुमची बॉडी वाकत जाणार खाली. मग तेव्हा तर आपल्याला समजायचं की हा मला रिझल्ट आहे. तर आता हे हा पण राऊंड आपल्याला एकच करायचा आहे सिक्स्टीचा बस. आता याच्यानंतर या पोझिशनमध्ये आली, या पोझिशनमध्ये आली, जस्ट या पोझिशनला वापस one two three four five six seven eight nine ten and release. हा पण राऊंड चाळीसचा किंवा पन्नासचा एक आणि असे दोन राऊंड घ्यायचे. आता इथे या पोझिशनमध्ये आलो, just one two three four five six seven. ज्यांना कमरेमध्ये गॅप असतो किंवा कंबरेचा काही त्रास असतो त्यांनी काय करायचं असतं, जितकं पण तुम्हाला वाकता येईल ना तितकं वाकायचं. फक्त श्वास सोडत सोडत जास्त प्रेशर द्यायचं पोटावरती, श्वास घेत जास्त प्रेशर द्यायचं पोटावरती. सेवन एट नाईन टेन आणि ते होल्ड करायचं. One two three four five six seven eight nine ten and release. इतके सोपे आसन आहेत ना, खरंच सांगते, आणि खूप जास्त फायदा भेटतो साईडच्या फॅटला, मांड्यांना आणि पोटाला देखील. तर नक्कीच करून बघा बघा खूप सोपे आहेत. खाण्यावरती तितकंच कंट्रोल करावं लागेल. जर तुमचे जास्त फॅट आहे आणि तुम्हाला जास्त एक्सरसाइज होत नाहीत तर ॲटलिस्ट ह्या एक्सरसाइज करून तुम्ही खाण्यावरती खूप चांगला कंट्रोल ठेवून चांगला रिझल्ट घेऊ शकता. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनल कोणी पहिल्यांदाच आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे ऑनलाईन क्लासेस आहेत, दीड तासाची बॅच असते. जस्ट एका महिन्याचा डाएट देखील शेअर करते तुम्हाला, अगदी प्रॉपर डाएट असतो. खूप चांगले चांगले रिझल्ट माझ्या स्टुडंटला भेटत चाललेले आहेत, तुम्हाला देखील नक्कीच भेटेल. तर I hope हा व्हिडिओ पण आवडला असेल तर परत सांगते लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.